नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन म्हणजेच याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो की विभाजक सर्वनामे हे आज आपण शिकणार आहोत. बघा, हे सगळं तुमचं प्रोनाऊन्स मधलं सगळ्यात शेवटचं प्रोनाऊन आहे, कुठलं? Distributive pronoun. हे नक्की काय आहे आणि याचा नक्की वापर कुठे केला जातो हेच आपल्याला आज पाहायचंय. बघा, काही मी तुम्हाला डॉट्स दाखवतो, ते तुम्हाला समजायचे की तुमचे विद्यार्थी आहेत. ओके, बघा, हा वर्ग आहे आणि त्या वर्गामध्ये हे तुमचे विद्यार्थी बसलेले आहेत, राईट? किती आहेत? एक मी तुम्हाला ठोकळ याच्यामध्ये तुम्हाला सांगतोय. बघा, हा वर्ग आहे आणि ह्याच्यात तुमचे काय आहे, विद्यार्थी बसलेले आहेत, बरोबर? आता ह्या डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊनचा ह्याचा काय संबंध आहे, हा कन्सेप्ट जर तुमच्या लक्षात आला तर तुम्हाला हे डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन शंभर टक्के तुमच्या लक्षात येऊन जाते. बघा, आता हे तुमचे काय स्टुडंट्स आहेत, बरोबर? काय हे तुमचे काय स्टुडंट्स म्हणजे काय विद्यार्थी. बघा, आता मी काय म्हणतो की इच बॉय, बघा वाक्यरचना बघा आधी समजून घ्या. Each of the boys, each of the boys was काय, वॉज रायटिंग. काय? Each of the boys was writing. आता बघा, इथं हे सगळे विद्यार्थी बसलेले आहेत. आता ह्याच्यातनं तुम्हाला मी इथं खाली काय वाक्यरचना दिली, each of the boys was writing, म्हणजे ह्यातला प्रत्येक विद्यार्थी काय लिहित होता. बघा, आता इथं डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय आहे तुमचं, इच. इच म्हणजे काय, प्रत्येक जण. काय, प्रत्येक जण म्हणजे हे बघा आधी समजून घ्या, हे तुमचे सगळे विद्यार्थी बसलेले आहेत, ह्यातला प्रत्येक विद्यार्थी काय करत आहे, म्हणजे लिहित होता, बरोबर? ह्यातला प्रत्येक मुलगा, आता इथे तुम्ही स्टुडंट्स बॉयच्या ऐवजी स्टुडंट्स पण म्हणू शकता. Each of the students was writing, बरोबर? आता इच म्हणजे काय, प्रत्येक जण, पण इथे किती आहेत, सगळे जण आहेत, बरोबर आहे. पण त्याच्यातनं तुम्ही प्रत्येकाला काय केलंय, सेपरेटली काउंट केलंय, ह्याला सेपरेट, ह्याला सेपरेट, ह्याला सेपरेट, ह्याला सेपरेट, आणि तुम्ही सेपरेटली त्यांना काय सांगताय की each of the boys was writing, म्हणजे प्रत्येक मुलगा लिहित होता, बरोबर? म्हणजे प्रत्येक जण लिहित होत, म्हणजे तुम्ही काय केलंय, ह्याला प्रत्येकाला सेपरेट सेपरेट तुम्ही त्याला काउंट केलंय, बरोबर? आलं लक्षात तुमच्या? आता हे जेव्हा तुम्ही इच वापरणार म्हणजे हे डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन म्हणजे विभाजक सर्वनाम आहे, म्हणजे काय विभाजक आहे, बरोबर? त्यांचं लक्षात ठेवायचं, ह्याच्यानंतर तुम्ही जे क्रियापद वापरणार हे नेहमी काय असणार तुमचं एकवचनी. आता हे क्रियापद हा बॉईजला अनुसरून नाही वापरलेलं, काय हा बॉईजला अनुसरून नाही वापरलेलं, हे क्रियापद ह्या इचला अनुसरून वापरलेलं, लक्षात ठेवा. Each of the boys was writing म्हणजे प्रत्येक मुलगा किंवा प्रत्येक विद्यार्थी लिहित होता. बघा, ह्या दहा विद्यार्थ्यांमधून प्रत्येक मुलगा म्हणजे दहाच्या दहा मुलं लिहित होती, पण तुम्ही सांगताना कसं सांगितलं की प्रत्येक जण लिहित होता. ओके, आलं लक्षात? बघा, ज्या सर्वनामामुळे एका वेळी एकच व्यक्ती किंवा वस्तू यांचा बोध होतो किंवा यांचा निर्देश होतो तशांना काय म्हणणार तुम्ही? Distributive pronoun. बघा, म्हणजेच त्यांना मराठीमध्ये काय म्हणणार? विभाजक सर्वनामे. त्यामुळे ते नेहमी काय होतं, म्हणजे नेहमी हे जी विभाजक सर्वनामे आहेत हे कशी असतात तुमची? एकवचनीच असतात आणि त्यांचं क्रियापद ही ते एकवचनीच असतं. ओके, बघा हे लक्षात आलं तुमच्या. आता ह्या कन्सेप्टवरून आपण अजून जे काही आहे Distributive Pronoun आपण ते पण पाहू. बघा, अनेक व्यक्ती, आता इच तुम्हाला कुठं वापरायचंय? अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी प्रत्येक जण स्वतंत्रपणे असं ज्यावेळेस तुम्हाला दर्शवायचं असेल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? इच. आलं लक्षात? म्हणजे ह्याला तुम्ही प्रत्येकाला काय केलंय ह्याच्यामध्ये, प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतंत्रपणे काय केलंय, प्रत्येक जण त्याला तुम्ही काय केले, काउंट केले. आलं लक्षात? आता त्याच्यानंतरच पहा, दोन व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी एक जण, काय यांच्यापैकी एक जण किंवा दुसरा असं ज्यावेळेस दर्शवायचंय त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? आता बघा, इथं दोन व्यक्ती आहेत, बरोबर, एक तर हा असेल एक तर दुसरा असेल, मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? सॉरी, इदर. बघा हे डायग्रामनुसार तुम्ही समजून घ्या, हे लक्षात आलं तुमच्या? बघा, दोन व्यक्ती आहेत किंवा दोन वस्तू आहेत, त्याच्यापैकी एक जण म्हणजे ह्यांच्यापैकी एक जण किंवा दुसरा असं ज्यावेळेस तुम्हाला वापरायचे त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचे? इदर किंवा आयदर. आलं लक्षात? आता हे झालं तुमचं होकारार्थीमध्ये वापरायचं तुम्हाला, म्हणजे तुमचं वाक्य पॉझिटिव्ह असेल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? इदर. आता ह्याचं निगेटिव्ह जर म्हणलं, आता हा पण नाही तोही नाही, म्हणजे काय निगेटिव्ह, म्हणजेच ती व्यक्ती पण नाही आणि ती वस्तू पण नाही, म्हणजे हाही नाही तोही नाही, अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय? नीदर, म्हणजे निगेटिव्ह असताना. आलं लक्षात? पॉझिटिव्ह असेल तर आयदर ऑर, निगेटिव्ह असेल तर नीदर. आलं लक्षात? सोपा कन्सेप्ट आहे, काही अवघड नाही. त्याच्यानंतर बघा, अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी कोणताही एक एक जण दर्शवण्यासाठी तुम्हाला काय वापरायचे बघा. बघा आधी समजून घ्या कन्सेप्ट काय. अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी कोणताही एक, आता इथं बघा अनेक व्यक्ती आहेत यांच्यापैकी कोणताही एक, कोणताही एक, बघा ह्या दहा विद्यार्थ्यांमधून कोणताही एक असं ज्यावेळेस दर्शवायचं असेल त्यावेळेस तुम्हाला एनी, एनीबडी आणि एनिथिंग काय वापरायचे, हे तीन वापरायचे. कधी अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी कोणताही एक जण असं ज्यावेळेस असेल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचे, एनी, एनीबडी, एनिथिंग. आता ह्याच्याच उलट अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी कोणताही एक जण नाही, काय आता हे झालं तुमचं पॉझिटिव्हली. ओके, हे काय पॉझिटिव्हली झालं. आता ह्याचं तुम्हाला निगेटिव्हली वापरायचं असेल तर मग काय वापरायचं तुम्हाला, नोबडी, नन आणि नथिंग. आलं लक्षात? म्हणजे ह्यांचा वापर हा नेहमी कसा असतो, एकवचनी असतो आणि त्यांना एकवचनीच वापरला जातं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. ओके, आता ह्याच्यानंतरच बघा, अनेक व्यक्ती किंवा वस्तू यापैकी प्रत्येक जण. बघा अनेक व्यक्ती यापैकी प्रत्येक जण, आलं लक्षात? प्रत्येक जण स्वतंत्र नाही, प्रत्येक जण. पहिल्या याच्यामध्ये काय झालं, अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांच्यापैकी प्रत्येक जण पण स्वतंत्रपणे असं असेल त्यावेळेस काय वापरायचं, इच. पण आता ह्याच्यामध्ये काय, अनेक जण आहेत, अनेक व्यक्ती किंवा वस्तू यापैकी प्रत्येक जण असं तुम्ही ज्यावेळेस काउंट करता त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, एव्हरी वन आणि एव्हरीबडी, त्यानंतर आहे एव्हरीथिंग. वस्तू असेल तर एव्हरीथिंग आणि व्यक्ती असेल तर ओके एव्हरीथिंग. व्यक्ती असतील तर एव्हरी वन, एव्हरीबडी आणि वस्तू असेल तर एव्हरीथिंग, हे तुम्हाला त्यात वापरायचे. बघा हे तुम्हाला मी एक्सप्लेन केलेलं आहे कोण कुठला डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन कुठं वापरायचं आणि कुठलाही वापरा डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन, त्याच्या पुढे तुम्हाला एकवचनीच क्रियापद घ्यायचे आणि ते एकवचनीच असतं, लक्षात ठेवा, हा त्याचा नियमच आहे. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचं जे चॅप्टर असेल त्याला सुरुवात करू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.